Ambernathच्या फॉरेस्ट नाका परिसरात दुचाकीस्वाराचा भीषण अपघात घडला. भरधाव वेगात असलेला दुचाकीस्वार प्रकाश राजपूत याने चारचाकी वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या प्रकाशने हेल्मेट परिधान केलं नसल्याने त्याच्या डोक्याला आणि नाकाच्या आतील बाजूस गंभीर दुखापत झाली. यावेळी अपघातग्रस्त तरुणाला कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांनी छाया उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याने या तरुणाचे प्राण वाचलेत. सध्या Ambernath शहर वाहतूक शाखेमार्फत रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. त्यानिमित्ताने शहरात वाहन चालकांमध्ये जनजागृतीचे कार्यक्रम सुरू आहेत. याच कार्यक्रमासाठी शहर वाहतूक शाखेचे पोलीस नाईक मिलिंद मोरे आणि पोलीस हवालदार कारोटे यांना फॉरेस्ट नाका परिसरात अपघात घडल्याचं दिसलं. ताबडतोब वाहतूक पोलिसांनी या अपघातग्रस्त तरुणाला छाया उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यामुळे या तरुणावर वेळीच उपचार झाल्याने त्याचे प्राण वाचलेत.
नमस्कार. आम्हाला ऑफिसून फोन आला की तुम्ही ऑफिसला या, आज 26 जानेवारी आहे, रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे. त्या संदर्भात आम्हाला ऑफिसला बोलवलं. आम्ही ऑफिसला गेलो तर रस्त्यात फॉरेस्ट नाका येथे कार आणि बाईकचा अपघात झाला होता. तर तो इसम जो बाईकवाला, तर डोक्यातून नाकातून रक्त येत होता. तर अशा वेळी पब्लिकने कोणी सपोर्ट नाही केला. तर माझं एक कर्तव्य होतं, मी ड्युटी होतो, त्याला गाडीत टाकून छाया हॉस्पिटल ॲडमिट केलं. नाही, डॉक्टरनी आपल्या पद्धतीने चांगली योग्य कारवाई, योग्य पद्धत केलं आहे. फक्त रस्ता सुरक्षित चालू आहे तर हेल्मेट सगळ्यांनी वापरा हे सांगायचं आहे फक्त मला.
तर छाया उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी देखील तात्काळ अपघातग्रस्त तरुणावर प्राथमिक उपचार केले. तरुणाच्या मेंदूला इजा झाल्याची शक्यता असल्याने पुढील उपचारासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात येणार असल्याचं छाया उपजिल्हा रुग्णालयात कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी सांगितलं.
एक तासापूर्वी 18 वर्षाचा मुलगा आहे प्रकाश राजपूत, त्याचं कारसोबत, हा टू व्हीलर होता आणि कारसोबत त्याचं थोडं ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंट झाल्यामुळे या पेशंटला जास्त लागले. जास्त लागलं म्हणजे काय की आमच्या मेडिकल भाषेमध्ये त्याला CLW म्हणतात, कंट्यूज लॅसरेटेड वुंड. हे नाकाच्या आतल्या बाजूला लागलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ओठ असतात, ओठाच्या आतल्या बाजूला पण त्याला टाके पडले. दुसरी गोष्ट म्हणजे नाकातून रक्तस्राव जास्त होत होता. नाकातून रक्तस्राव जास्त झाला तर मेंदूला पण मार लागण्याची शक्यता असते. आम्ही स्टिचेस टाकले, इंजेक्शन, TT आणि जे पेन किलर वगैरे असतं ते दिलं आणि आयब्रोज म्हणजे राईट आयब्रोला पण टाके पडले, ते पण आम्ही टाके टाकले. आणि फक्त रक्तस्राव नाकातून झाल्यामुळे मेंदूला मार लागण्याची शक्यता रूल आउट करण्यासाठी आम्हाला सेंट्रल हॉस्पिटलला CT scan करण्यासाठी पाठवण्याचं आहे. बाकी तो सध्या स्टेबल आहे आणि जी फॉर्मॅलिटी असते ज्याला आपण MLC म्हणतो ती पण आम्ही केलेली आहे आणि MLC रजिस्टरमध्ये नोंद पण झाली.
सध्या Ambernath शहर वाहतूक विभागाकडून रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. अशा वेळीच वाहतूक पोलिसांनी अपघातग्रस्त तरुणाला वेळीच उपचार मिळवून दिल्याने या तरुणाचे प्राण वाचलेत. त्यामुळे सध्या वाहतूक पोलिसांचं शहरात कौतुक होतंय. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.